Sach ka sath SS news मध्ये आपले स्वागत आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे महानगरपालिका निवडणुकानिमित्त प्रचाराचे नारळ फोडण्यात आले आहेत. या निमित्ताने लातूर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष व विनायकराव पाटील साहेब व शहराध्यक्ष राजासाहेब मन्यार साहेब व अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट RJ Hashmi साहेब हे उपस्थित आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की आपण प्रचाराला सुरुवात केली आहे, आपली काय रूपरेषा आहे की पूर्ण शहरमध्ये एक मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी व 5000 रुपये मताला असा एक व्यापक प्रस्थापित जे पक्ष आहेत त्यांच्याकडून चालला आहे, तर आपली काय रूपरेषा असेल?
लातूर महानगरपालिकेमध्ये पवार साहेबांची राष्ट्रवादी आणि त्यांच्यासोबत काही पुरस्कृत उमेदवार, एक सर्वसामान्य कुटुंबातले कार्यकर्ते या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत. लातूरच्या शहराच्या दृष्टिकोनातून काही बकासूर या ठिकाणी उदयाला आलेले आहेत. तेव्हा आपल्या माध्यमातून लातूरच्या सर्व मतदारांना मी या ठिकाणी विनंती करणार आहे की आपण सर्वसामान्य कुटुंबातले, सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नाची जाणीव असणारे हे सर्व उमेदवार आपल्या सर्वांचा आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी आपल्या समोर या ठिकाणी येत आहेत. तेव्हा त्यांना आपण स्वीकारावं आणि जे काही लातूर शहराच्या विकासाच्या नावावर लातूरला लुटण्याचा, लातूरच्या जनतेची दिशाभूल करण्याचा जे काही विकासाच्या नावावर प्रयत्न या ठिकाणी करत आहेत त्यांना आपण ओळखलं पाहिजेत आणि आपल्या हक्काचे माणसं या निवडणुकीत आपण निवडून दिले पाहिजेत, एवढीच विनंती आज मी आपल्या माध्यमातून करतो. आज देवी मातेचा आणि आमच्या दर्ग्यांचा आशीर्वाद घेऊन आमचे सर्व उमेदवार मतदारांचा आशीर्वाद घेण्यासाठी इथून निघालेले आहेत. त्यांना निराश न करता त्यांची झोळी या ठिकाणी आपण भरून द्यावी मतदान रूपी, एवढीच अपेक्षा या ठिकाणी मी करणार आहे.
त्या पक्षांचा तुम्ही मुकाबला कसं करताय आणि तुमची रणनीती काय आहे पक्षाची?
त्यांचा मुकाबला आम्ही केल्यापेक्षा जनतेने करणं या ठिकाणी आवश्यक आहे. आज आम्ही विरोधक आहेत, आम्ही तर ठीक आहे, विरोधासाठी विरोध या ठिकाणी प्रत्येक विरोधी पक्ष करतोय, पण तुमच्याच पक्षातले नेते, पक्षातले कार्यकर्ते आज टाहो फोडून या ठिकाणी जनतेसमोर ओरडून सांगत आहेत ते किती बदमाश आहेत.
ही परिस्थिती कधी बदलणार आहे सर?
हे परिस्थिती जनतेने बदलली पाहिजे. सगळ्यात मोठं शस्त्र हे आज जनतेच्या हातात आहे.
तुमच्या आशीर्वादावर मोठी झालेली माणसं आपल्याला माहिती आहे. मागच्या महापालिकेमध्ये आपल्याला माहिती आहे, त्यावेळेस जे महापौर केला आज ते कुठे आहे? त्याला एका प्रभागात उभं टाकण्याची क्षमता नाही. एवढी दयनीय अवस्था त्याची कोणी केलेली आहे आणि मग याचा फायदा कोण उचलला आहे? आज कशासाठी हे बकासूर या ठिकाणी रिंगणामध्ये येऊन पुन्हा एकदा या लातूरची जनता आणि या जनतेला काहीतरी दिशाभूल करून पुन्हा या लातूरवर वर्चस्व निर्माण करण्याचा जे प्रयत्न करत आहेत त्यांना कुठे हाणून पाडणं आवश्यक आहे.
लातूर महानगरपालिकेमध्ये परिवर्तन होईल का आणि तुमच्या पक्षाचा एजेंडा काय आहे?
आमच्या पक्षाचा अजेंडा सर्वसामान्य माणसांना न्याय देणं, सर्वसामान्य माणसाचं हित बघणं आणि तुमचे सेवक म्हणून राहणं. मालक होण्याचा यामध्ये कोणीच प्रयत्न करणार नाही आणि ह्याच्याही कोणी मालक नाहीत, हे स्वतः मालक आहेत आणि या मतदारसंघातल्या मतदारांचे सेवक आहेत, म्हणून त्यांना निवडून दिलं पाहिजे.